ब्रेकनंतर बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये प्रकाश ढेरे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आयोजित यशवंतराव चव्हाण साहित्य पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये कवी संमेलनात अनेक ज्येष्ठ कवींनी सामाजिक प्रश्नांना हात घातला. टिळक स्मारक मंदिरात आयोजित या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे यांनी केलं. तर कवी अशोक नायगावकर, अभिनेता सयाजी शिंदे, पालकमंत्री गिरीश बापट, यशवंतराव गडाख, संदीप खरे, अरुण म्हात्रे यांनी कविता सादर केल्या.
पाडाचा आंबा, आंबा पाड. मिठीत असताना दोघांनी एकच फुफ्फुस वापरायचं. मधाचं मिठीत असताना दोघांनी एकच फुफ्फुस वापरायचं. मधाचं पोळच आणि मी हा असा पोळासारखा पोळच मी, सांड नितळ झऱ्यासारखा. प्राजक्तांच्या फुलांचा झराच व्हावा माझ्या घरातून, मोगऱ्याचा उपळा फुटावा माझ्या दारातून. दरवळ साऱ्या रानभर, घरभर, अंगभर सुंदर, आतून मनातून. मनाचं सौंदर्य, तिच्या मनाचं सौंदर्य माझ्या मनात किती छान आहे. हसते बोलते म्हणजे खुळखुळतेच. बाळी लढीवाळी सूरच मारावा वाटतोय. डाळिंबीच्या टचटचीत खुणा अंगभर, तिलाही तसाच मोह, मोहच राहवत नाही. हे न राहणं, तिच्यासाठी खूप काही करावंसं वाटणं, तिला आपलीच क्रश वाटणं. थोडक्यात काय मतितार्थ काय तर धिंगाणा पाहिजे. धिंग ताक ते तांग ते तांग ते तांग ते तांग, धिंग ताक ते तांग ते. धन्यवाद.
आणि यासोबतच सकाळी 9च्या बातम्यांमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा फक्त news18 lokmat.